आमच्या लोकसभेतील सहकारी प्रीतम मुंडे आणि आपल्या राज्याचे मंत्री आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या समवेत नगर आष्टी बीड परळी या रेल्वे मार्गाचा आढावा घेण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी बैठक आयोजित केली होती. प्रीतम मुंडे यांनी आग्रह करून ही बैठक लवकरात लवकर घ्यावी अशी विनंती केली आणि त्यामुळं आम्ही ही बैठक या ठिकाणी घेतली. बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाकांक्षी अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे. मराठवाड्यामध्ये बीड हा एक असा जिल्हा होता की ज्या जिल्ह्याला आतापर्यंत रेल्वेनं कनेक्ट केलं नव्हतं. खरं तर एकोणीसशे पंच्याण्णव साली दोन हजार पंच्याण्णव साली दोन एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव वर्षी या रेल्वे मार्गाला मान्यता मिळाली कागदावर, परंतु एक रुपयाचं सुद्धा बजेट अलॉट केलं गेलं नव्हतं. परंतु दोन हजार चौदाला या लोकसभा मतदारसंघाचे खासदार म्हणून गोपीनाथराव मुंडे बीडच्या नागरिकांनी निवडून दिले आणि लोकसभेमध्ये त्यांनी वारंवार या ठिकाणी मंजुरी झाली, परंतु अद्याप या रेल्वे मार्गाला पैसे उपलब्ध करून दिले नाही. म्हणून या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी गोपीनाथरावजींच्या आग्रहाखातर या रेल्वेला बजेट उपलब्ध करून दिलं. खरं तर ही लांबी दोनशे एकसष्ट किलोमीटरची ही लांबी आहे आणि ही वेळेच्या आत पूर्ण व्हावी अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. आतापर्यंत या रेल्वेला आम्ही जे काही रिशेड्यूल केलं तर बीडपर्यंत ही डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत येणार आहे आणि आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आत्ता चार तारखेला जे उद्घाटन केलं ते अमळनेरपर्यंत केलं. त्या अगोदर मी स्वतः आष्टीपर्यंत उद्घाटनाला आलो होतो. आता डिसेंबर चोवीस पर्यंत आम्ही परळीला येणार आहे आणि पर याला बीडला येणार आहे आणि दोन हजार पंचवीस पर्यंत हा रेल्वे मार्ग परळीपर्यंत जाणार आहे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. थर्मल पॉवरच्या जागेच्या संदर्भात काही वाद होते. आज थर्मल पॉवर रेव्हेन्यू यांची संयुक्त बैठक होऊन रेल्वे बोर्डाशी चर्चा करून जे काही प्रॉब्लेम होते तेही सॉल्व्ह या ठिकाणी करण्यात आलेले आहे. जवळपास नव्याण्णव टक्के जमीन संपादित झाली आहे आणि राज्य सरकारने पूर्णपणानं पैसा आणि केंद्र सरकारने पूर्णपणानं हा पैसा दिला.
मधल्या काळामध्ये जेव्हा सत्तांतर झालं तेव्हा या रेल्वे मार्गानं राज्य सरकारने पैसा उपलब्ध करून दिला नव्हता, त्यामुळे थोडा डिले झाला. परंतु जवळपास चारशे कोटी रुपये आता या नवीन सरकारनं दिले आणि आता या मार्गाला गती आलेली. मला असं वाटतं की कुठल्याही प्रकारची अडचण न येता हा रेल्वे मार्ग दोन्ही बाजूला सुरू करण्यात येईल. आता परळी ते शिरसाळा या दिशेने सुरू करण्यात येईल आणि आत्ता जे काही चालू आहे अमळनेरपासून पुढं त्याही बाजूला सुरू होईल. दोन्ही बाजूला जर हा रेल्वे मार्ग सुरू झाला तर वेळेच्या आत हा मार्ग पूर्ण केला जाईल, मला असं वाटतं. केवळ आपल्या महाराष्ट्रामध्ये बीड आणि परळी एवढेच रेल्वे मार्ग नाही, तर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी झाल्याच्या नंतर महाराष्ट्राला कधीही झुकतं माप मिळत नव्हतं. परंतु नऊ ते चौदा हा कालावधी जर आपण लक्षात घेतला तर केवळ अकराशे कोटी रुपये आपल्याला महाराष्ट्राला भेटत होते. परंतु गेल्या वर्षी जवळपास साडेबारा हजार कोटी रुपये, जिथं अकराशे कोटी भेटत होते साडेबारा हजार कोटी रुपये आपल्याला मिळाले. आणि या वर्षी पंचवीस सव्वीसला साडे पंधरा हजार कोटी रुपयाचं बजेट आपल्या महाराष्ट्राला मिळालं आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारची अडचण बजेटला येणार नाही. याचबरोबर वर्धा वर्धा नागपूर यवतमाळ हाही रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे, तो कळंबपर्यंत आलेला आहे. त्यानंतर आपला सोलापूर ते धाराशिवपर्यंत हाही रेल्वे मार्ग आपला मंजूर झालेला आहे. शिवाय पाचोरा जामनेर हाही रेल्वे मार्ग मंजूर झालेला आहे. असे महाराष्ट्रामध्ये पूर्वीचे मंजूर झालेले अधिक नवीन प्रकल्प हातात घेतलेले आणि आपल्या राज्यामध्ये जवळपास ऐंशी फेऱ्या आता वंदे भारतच्या सुद्धा सुरू झालेल्या आहे. त्यामुळे रेल्वे विभागानं दोन हजार चौदा नंतर मोठ्या प्रमाणावर प्रगती आपल्या राज्यामध्ये केलेली आहे आणि आता जे काही प्रकल्प नवीन प्रकल्प हाती घेतलेले तेही पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणावर बजेट आपल्याकडे उपलब्ध आहे.
मंत्री महोदय, आपण बीडला येऊन बैठकीसाठी.